उपमुख्यमंत्र्यांनी राज्यातील विकास प्रकल्पांचा घेतला सविस्तर आढावा. पुढील 50 वर्षाचा विचार करून राज्यातील विकास प्रकल्पांची कामे सुरू. कामाच्या ठिकाणी नागरिकांना त्रास होऊ नये यादृष्टीने नियोजन करा, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे निर्देश. पुणे मेट्रो मार्गातील अडचणी सोडवण्यासाठी केंद्रीय मंत्र्यांशी चर्चा करून मार्ग काढणार, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे निर्देश. पुढील 50 वर्षाचा विचार करून राज्यातील विकास प्रकल्पांची कामे सुरू आहेत. भूसंपादनासाठी पुरेसा निधी उपलब्ध करून देण्यात आला असून जमीन देणाऱ्या नागरिकांना मोबदल्याचे तातडीने वितरण करा. विकास कामे सुरू असलेल्या ठिकाणी नागरिकांना कोणताही त्रास होऊ नये त्यादृष्टीने कामाचे वाहतुकीचे नियोजन करून ठरलेल्या वेळेत गतीने कामे पूर्ण करा, असे निर्देश उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आज मंत्रालयात झालेल्या उपमुख्यमंत्र्यांच्या प्रकल्प संनियंत्रण कक्षाच्या बैठकीत वरिष्ठ अधिकाऱ्यांना दिले. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अध्यक्षतेखाली आज मंत्रालयात उपमुख्यमंत्र्यांच्या प्रकल्प संनियंत्रण कक्षाची बैठक झाली. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सातारा येथील वैद्यकीय महाविद्यालय, अलिबागच्या उसर येथील शासकीय वैद्यकीय महाविद्यालय, पुणे बाह्यवळण रस्ता, वडाळा येथील GST भवन, पुणे नाशिक हायस्पीड रेल्वे, सारथी संस्थेचे पुण्यातील मुख्यालय, औंध, नाशिक, कोल्हापूर, नागपूर, अमरावतीतील सारथीच्या विभागीय उपकेंद्राचे बांधकाम, पुणे येथील कृषी भवन, कामगार कल्याण भवन, सहकार भवन, नोंदणी भवन, इंद्रायणी मेडिसिटी आदी प्रकल्पांच्या प्रगतीचा देखील आढावा घेतला.